म्हणून तो म्हणलं लंगडं भारी आहे. चार शाळा आणि तीन क- करडे ते बोकडे इथं.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. गेले काही दिवस झाले नळाला पाणीच गढूळ येतंय, त्याच्यामुळे प्यायचं पाण्याची व्यवस्था सेपरेट आहे. बायकोला घेतलं, गाडी आपली टुरटुरी चालू केली आणि फिल्टरचं पाणी आणायला गेलो. एक रुपया लिटर असंही पाणी भेटतं आमच्या गावात. भोपळे पण इकवायला होते. तिथून घरी आलो तर घरी वातावरण झालं तर तिखट, कारण इकडं मिरची रागडायचं काम चाललेलं होतं. अक्कीला जायचं होतं लवकर मळ्यात, मग अशा वेळेला लवकर होणारा मेनू. तोपर्यंत भारतीने चपात्या तयार केल्या त्या, कारण भारती पण लय फास्ट आहे. तोपर्यंत आप्पा बाहेर येऊन थांबले होते.
त्या म्हाताऱ्यानं म्हातारीला काय इकडे येऊन तिथं राहते, इकडे तिकडेच राहून द्यायचे रानात. म्हणून तो म्हणलं लंगडं भारी आहे ना तुम्हाला.
आप्पाचं तत्वज्ञान ऐकत होतो, तेवढ्यात संतोष निघाला होता कामावर आणि संतोषचा आज बड्डे होता, त्याच्यामुळे त्याला हॅपी बड्डे म्हणलं आणि आपण निघालो पुढं. मळ्यात आलो तर इकडं होतं शेड बनवलेलं, पण गेले काही दिवस झाले नाना आणि अक्की शेडचं सगळं नियोजन बघतात, कारण आपल्या मागं जरा काम आहे. आपण नगरमध्ये आलो होतो पॉलिटेक्निक कॉलेजला, मित्राच्या भाचीचं ॲडमिशन संदर्भात विचारायचं होतं. आपले साडू इथं येतं, मग त्यांच्याशी थोडं भेटलो, बोललो, काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे. मग हे सगळं झाल्यानंतर मला थोडं गोडतोंड करू, त्याच्यामुळे आणलं त्यांना थंडगार ऊसाचा रस प्यायला. रस पिऊन झाला, घराकडे निघालो होतो. इकडं मस्तपैकी ऐंशी रुपये किलोची पाटी लागली होती, म्हणलं घेतले पाहिजे, कारण बायकोला आंबे लय आवडत आहेत. मग मस्तपैकी दोनशेचे आंबे घेतले, अडीच किलो आले. योगेशचं लय अर्जंट होतं, घरी चल घरी चल म्हणून लय फास्ट निघालो होतो. कारण काय तर त्याला आणायचा होता घास, काढायच्या होत्या धारा. चला बाय बाय.